नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांवरील अन्याय थांबवा, श्रीदास होनमाने यांचा इशारा. महावितरणमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांवर ठेकेदाराकडून होणाऱ्या अन्यायाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्यास आता तो सहन केला जाणार नाही, असा कडक इशारा महावितरण संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीदास होनमाने यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महावितरण विभागात कंत्राटी कर्मचारी प्रामाणिकपणे सेवा देत आहेत. मात्र अलीकडील काही महिन्यांपासून ठेकेदारांकडून प्रचंड गैरप्रकार सुरू आहेत. कर्मचाऱ्यांकडून दर महिन्याला पगारातून 2000 रुपयांची मागणी केली जात असून काही ठिकाणी कामावर घेण्यासाठी तब्बल 50,000 रुपयांची मागणी होत असल्याचे समोर आले आहे. पैसे न दिल्यास कामावरून काढून टाकण्याची धमकी देण्यात येत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Power Marathi news. चतुर्थ वर्धापन दिन आणि दीपावली उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या बातम्या, आपला आवाज, आपल्या अभिमानाचा प्रवास. Power Marathi news, सत्य, सेवा आणि समाजासाठी सदैव तत्पर. दीपावलीच्या आणि वर्धापन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी. संस्थापक chairman Balasaheb Dhanawade, vice chairman Mahesh Jankar, संस्थापक मार्गदर्शक युवा नेते विकास माने, अध्यक्ष धनगर समाज संघटना, कडेगाव तालुका, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग आणि समस्त ग्रामस्थ ढाणेवाडी यांच्या वतीने. याशिवाय अनेक कर्मचाऱ्यांचे पगार दिवाळीच्या तोंडावर 4-4 महिने प्रलंबित ठेवण्यात आलेत. अशा पद्धतीचं शोषण थांबलं नाही तर महावितरण संघर्ष समितीकडून तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा होनमाने यांनी दिलाय. श्रीदास होनमाने पुढे म्हणाले की कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अन्याय आणि भ्रष्ट मागण्या आता थांबल्या पाहिजेत, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आवाज उठवू. कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, असा महावितरण संघर्ष समितीचा निर्धार आहे. Special report, power Marathi news.
खुर्चीच्या बुडाखालचा अंधार काढाय मला वेळ लागणार नाही. लाखो रुपयाच्या ज्या काही बोगस कारभार आहे तुमचा, कुठल्या एजन्सीतनं, कुठल्या दोन नंबरच्या कामातनं तुम्ही जे काही कामं मंजूर केली ती, त्या कामांचा मला वेळ लागणार नाही तुमच्या ह्या शाळा बंद करायला. त्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी समज देतो. तुम्ही इतर कुठल्याही गोष्टीत तुम्हाला मी विचारणार नाही, पण जर माझ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विषयाचं जर टाळू जर लोणी खायला गेला तर तुमच्या त्या खुर्चीत सुद्धा तुम्हाला बसून देणार नाही. इतपत गेले 10 वर्षाचा जो संघर्ष आहे तो माझ्या पाचवीला पुजलाय. आमची महावितरण संघर्ष समिती या संघर्षात उतरणार आहे. लवकरच ह्याचा आंदोलनाचा विडा मी उचलणार आहे. पण आज जर ह्या ठेकेदारानं माझ्या पलूस डिव्हिजन मधल्या एकाही पोरावरती कुठला अन्याय केला, विटा डिव्हिजन मधल्या पोरावरती अन्याय केला, आटपाडी, इस्लामपूर डिव्हिजन मधल्या जर पोरावर अन्याय केला, घरी बसवायचं काम केलं, तर याद राखा, त्या एजन्सीला, ही एजन्सी मी ब्लॅक लिस्ट केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे एजन्सीला, एजन्सी ज्या अधिकाऱ्यांच्या ज्या उड्या मारत्या, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सावध राहा. इथून पुढच्या काळात तुमचाही करेक्ट कार्यक्रम केला जाईल. तुमचे जे दोन नंबरचे बंदे आहेत ते 100% मी कोर्टात नेणार आणि त्यावेळेला तुम्हाला योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अजून वेळ गेलेला नाही. ह्या समजवर तुम्ही सावध व्हा आणि आमच्या पोरांना दमवायचं बंद करा. 4-4, 6-6 महिने पगार द्यायचं बंद करताय पोरांना आणि नवीन पोरगा आला की 2-2 महिन्यात त्याचे पगार करताय. का रे? ह्या पगारात 50,000 रुपये तो ठेकेदाराला कमी पडायला लागलेत का? अजिबात ह्या विषय मी ऐकून घेणार नाही. काही ठेकेदार माझ्या ऑफिसला येऊन मला लाच द्यायची भाषा करतायत. अरे मादरचोतांनो, तुम्ही लाच द्यायची तुमची लायकी काय? पोरांच्या टाळूला लोणी खाऊन तुम्ही मला लाच देणार, तुमची अवलाद होय? एक रुपया कुठल्या पोराच्या पगारातला तुम्ही घ्यायचं नाही आणि मला लाच द्यायची केली तर तुझी लायकी काय? तुझी लायकी तिथे येऊन दाखवीन. इथून पुढच्या काळात जर माझ्या पोराला तुम्ही दमवलं तर तुम्ही आणि मी याद राखा.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.